नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या पुरस्कार सोहळ्यात दरवर्षी नवीन मालिकांची घोषणा केली जाते. यावर्षी या सोहळ्याचं 5वं वर्ष आहे. त्यामुळे यंदा प्रेक्षकांच्या भेटीला कोणती नवी मालिका येणार याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते. अखेर वाहिनीने प्रोमो शेअर करत सर्वांना एक लोकप्रिय नायिकेचे आगमनाची आनंदाची बातमी दिली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने डिसेंबर महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतून अभिनेत्री गिरिजा प्रभू घराघरात लोकप्रिय झाली. तिचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला. आता गिरिजा एका नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गेल्यावेळी तिच्या भूमिकेचं नाव गौरी असं होतं. या गौरीने जवळपास 4 वर्ष छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवलं. मात्र यावेळी गिरिजा कोकणातील कावेरी होऊन सर्वांसमोर आलेली आहे. अर्थात गिरिजा प्रभू साकारणाऱ्या नव्या भूमिकेचं नाव कावेरी आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून गिरिजा स्टार प्रवाह वाहिनीवर आगमन करत आहे. येते कोकणाची कावेरी जणू बाळाची दुसरी आईच असं कॅप्शन देत वाहिनीने नव्या मालिकेचा प्रोमो सर्वांसमोर शेअर केला. गिरिजाच्या साथीने या मालिकेत सुप्रसिद्ध अभिनेते वैभव मांगले झळकणार आहे. अभिनेते तिच्या वडिलांच्या भूमिकेत वडिलांची भूमिका या मालिकेत साकारतील. गिरिजा आणि वैभव मांगले यांच्यातील प्रेमळ मालवणी संवाद पहिल्या प्रोमोमध्ये प्रेक्षकांना ऐकायला मिळेल. गिरिजा प्रभू, वैभव मांगले यांच्यासह अमित खेडकर आणि अमृता यांची झलक प्रेक्षकांना कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत पाहायला मिळत आहे. आता ही नवीन मालिका केव्हा सुरू होणार याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत.